शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढत असून buldhana जिल्ह्यातील कोलवड येथे ड्रोन फवारणीचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. जिजामाता महाविद्यालय, कॉन्फ्लाय डायनॅमिक्स आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला. यामुळे शेतकऱ्यांची मेहनत आणि फवारणीसाठीचा खर्च कमी होणार आहे. बदलत्या काळानुसार शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर अत्यावश्यक झाला आहे. याचाच एक भाग म्हणून buldhana जिल्ह्यातील कोलवड येथे ड्रोनच्या मदतीने कीटकनाशक आणि खत फवारणीचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. जिजामाता महाविद्यालय, कृषी विभाग आणि कॉन्फ्लाय डायनॅमिक्स यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला. या प्रात्यक्षिकाचे नेतृत्व कंपनीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कृणाल कस्तुरे यांनी केले. ड्रोन फवारणीमुळे शेतकऱ्यांना मजुरीच्या समस्येवर तोडगा मिळणार असून फवारणी अधिक वेगाने आणि प्रभावी पद्धतीने करता येणार आहे. यामुळे वेळेची बचत होणार असून पीक संरक्षण अधिक सुकर होणार आहे. ड्रोनचा वापर खरीप, रब्बी तसेच फळबागांच्या पिकांवर मोठ्या प्रमाणात केला जाऊ शकतो. रोग नियंत्रण, अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कीटकनाशक फवारणीसाठी हे तंत्रज्ञान अत्यंत प्रभावी ठरते, असे कृषी पर्यवेक्षक आर टी म्हस्के यांनी सांगितले. शेतकरी श्रीराम पाटील यांनी ड्रोन तंत्रज्ञानामुळे वेळेची बचत होऊन उत्पादन खर्च कमी होईल अशी प्रतिक्रिया दिली. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांमध्ये ड्रोन तंत्रज्ञानाविषयी जागरूकता निर्माण झाली असून भविष्यात अधिक शेतकऱ्यांनी हे तंत्रज्ञान स्वीकारण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी आर टी म्हस्के, कृषी पर्यवेक्षक, कृषी विभाग buldhana. आज कोलवड येथे कॉन्फ्लाय डायनॅमिक्स आणि अ, जिजामाता कॉलेजचे जे मुलांचं एन एस एस कॅम्प इथे आयोजित केलेलं आहे, तर जिजामाता कॉलेज buldhana अ, आणि कृषी विभाग या तिघांच्या संयुक्त विद्यमानं इथे आपण एक ड्रोन तंत्रज्ञान याविषयी कार्यक्रम आयोजित केलेला होता, आपण बघितला. आताच या आपण जे या शेतामध्ये उभे आहोत, ही चिया पिकाची पेरणी इथे झालेली आहे आणि या चिया अ, पिकावरती ड्रोनने अ, फवारणी कशी करावी याचं सविस्तर माहिती त्या कंपनीच्या तंत्रज्ञ यांनी अ, सर्व म, जमलेल्या येथील शेतकरी बांधवांना व विद्यार्थ्यांना हे त्याचं महत्त्व पटवून सांगितलं. अ, ड्रोनचं टेक्नॉलॉजी कशी काम करते आणि पिकावर त्याची फवारणी कशी करावी लागते, त्यामध्ये बॅटरीचा वापर कसा होतो आणि साधारणतः हा जो ड्रोन बघितला आता आपण, साधारणतः एक दहा ते अकरा लिटरची पाण्याची टाकी असलेला ड्रोन असा आहे आणि त्यांना किंमत विचारली, साधारणतः एक सहा लक्ष रुपये अशी त्या ड्रोनची किंमत आहे आणि त्याला शासनाकडनं अनुदान देखील सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत अनुदान मिळते. अ, सुरुवातीला थोडं महागडं तंत्रज्ञान असल्यामुळे वैयक्तिक शेतकरी बांधवांना अ, थोडं परवडणार नाही, परंतु ज्या आमच्या कृषी विभागाकडील जे शेतकरी उत्पादक कंपनी आहेत, एफ पी ओ आणि शेतकरी गट आहेत, तर गटा मिळून कंपन्या मिळून सुरुवातीला आम्ही याचा पूर्व म्हणजे अ, शेतकऱ्यांना आम्ही प्रोत्साहन प्रोत्साहित करत आहोत की आपण कंपनीमार्फत याचं खरेदी करावी आणि इतर शेतकरी बांधवांना याचा आपण उपलब्ध करून देण्यात यावं, म्हणजे शेतकरी बांधवांना कमी खर्चामध्ये याचा उपयोग होईल. आज आज याची गरज अशी आहे की आपण बघतो की साधारण आपण जे साध्या फवारणी पंपाने फवारणी करतो, मग ते पॉवर स्प्रे असेल किंवा नॅ नॅपसॅक स्प्रे असेल, तर यामध्ये काय होतं की मजुरांची उप उपलब्ध मजूर वेळेवर होत नाही आणि मजूर न मिळाल्यामुळे मग काय होतं की वेळेवर फवारणी होत नाही, कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढतो आणि त्याने औषधीची सुद्धा महागडी औषधीचा खर्च वाढतो. या ड्रोन तंत्रज्ञानामुळे हा एक फायदा आहे की कमी वेळामध्ये अचूक फवारणी आणि औषधीचा औषधीची बचत झाल्यामुळे शेतकरी बांधवांचा उत्पादन खर्च याच्यामुळे कमी होणार आहे. त्यामुळे भविष्यात जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी ड्रोन ड्रोन तंत्रज्ञानाचा लाभ घ्यावा असे मी कृषी विभागाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.